एक तांदळाचा उपाय सांगणार आहे आणि आपण ganapati स्तोत्र आणि ganapati Atharvashirsha म्हटल्याने काय होतं हे सुद्धा सांगणार आहे. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय मानलं जातं. आपल्याला माहिती आहे, आपण कुठलंही शुभ कार्य करत असतो तेव्हा सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पांचं पूजन करत असतो. म्हणजेच बघा, कुठलंही आपण पारायण जरी करत असलो तरी आधी बाप्पाची पूजा करतो. तर ही एक जानेवारीला आपण आज यावेळेस गणपती गणेश जयंती साजरी करणार आहोत. असं म्हणतात की या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता. तो माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या विनायक चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असंही म्हटलेलं आहे. धार्मिक ग्रंथानुसार गणेश जयंतीला जी गणेशाच्या जन्माची जी कथा आहे, व्रतकथा, ती श्रवण केल्यानं तुमच्या ज्या व्रताचं पूर्ण फळ तुम्हाला मिळतं असं देखील सांगितलं आहे. गणेश जयंती हा दिवस माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथीला येतो. या दिवशी आपले गणपती बाप्पा, बुद्धीची देवता, बुद्धीचे स्वामी यांचा जन्म दिवस म्हणून आपण साजरा करतो. या दिवशी तिलकुंद म्हणून संबोधलं जातं. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पाला तिळाचा लाडवाचा देखील मोदक दाखवला जातो. गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत या दिवशी सहस्त्रपटीने कार्यरत आहे, कार्य करतात असं देखील मान्यता आहे. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील चतुर्थीला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून सांगतात की या याला तिलकुंद चतुर्थी म्हणतात. त्यामुळे या दिवशी तिळाच्या लाडवांचा म्हणजे तीळ आणि गूळ मिश्रित लाडूंचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवला जातो. त्याचबरोबर श्री गणेशाची स्तोत्र का म्हटली जातात, तर स्तोत्र याविषयी थोडंसं समजून घेऊ आपण. स्तोत्र म्हणजे देवतेचे स्तवन, म्हणजे देवतेची स्तुती. स्तोत्र पठण केल्याने पठण करणारा व्यक्ती भौतिक सूक्ष्म स्तरावरील संरक्षण कवच निर्माण होतं, तिचे अनिष्ट शक्तींपासून संरक्षण होते, म्हणजे वाईट शक्तींपासून. श्री गणेशाची दोन स्तोत्रे सर्व परिचित आहेत. त्यापैकी एक म्हणजे संकटनाशक स्तोत्र आणि दुसरं म्हणजे ganapati Atharvashirsha. हे श्री गणेशाचे सर्वपरिचित स्तोत्र आहे. यावेळी ठराविक लहरीत म्हणजे एक सुरात एखादे स्तोत्र म्हटले त्यावेळी त्या स्तोत्रामधून एक विशिष्ट चैतन्यदायी शक्ती निर्माण होते. याकरता स्तोत्र एका विशिष्ट लयीमध्ये म्हणणे खूप जास्त आवश्यक आहे. तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता. आता तुम्हाला एक साधा, सोपा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, उपाय असा आहे की तुम्ही सगळ्यात आधी पंचोपचार षडोपचार गणपती बाप्पाची पूजा करा. षडोपचार म्हणजे कधी अशा एका पाटावर छान कपडा टाका, त्याच्यावर गणपती बाप्पांना बसवा. त्यानंतर त्यांना पाण्याने पंचामृत म्हणजे दही, दूध, मध, साखर, तूप, पंचामृताने त्यांचं स्नान करा. नंतर परत स्वच्छ स्वच्छ पाण्याने त्यांचं स्नान करा. बघा, अभिषेक म्हणतात त्याला. अभिषेक करत असताना म्हणजे पंचामृताने स्वच्छ पाण्याने अभिषेक करत असताना अथर्वशीर्षम येत असेल तर उत्कृष्ट तुम्ही ते म्हणू शकता, पण नसेल येत तर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्ही गणपती बाप्पांना स्नान करू शकता, त्यांचा अभिषेक करू शकता. त्याचबरोबर तुम्ही पाण्यामध्ये तीळ टाकले तर ते सुद्धा खूप चांगलं राहील, कारण याला तिलकुंद चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. तर बघा, असं केल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना छान पुसून त्या पाटावरती ठेवायचं आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला आधी तुपाचा तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून ठेवल्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. त्यांना तुम्हाला जानवं घालायचं आहे, दोऱ्याचं कापसाचं वस्त्र घालायचं आहे. गणपती बाप्पांना आवडणारं लाल फूल तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही एकवीस दुर्वा गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करा. त्यानंतर तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. जमलं तर तुम्ही मोतीचूरच्या लाडवांचा नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर गणपती बाप्पाला आवडणारे लाडू तुम्ही दाखवा. त्यानंतर मोदकांचा नैवेद्य, एकवीस मोदक तुम्ही गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचे करून त्याचा नैवेद्य अर्पण करा. बघा, तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. अकरा वेळा म्हटला तर खूप छान, एकवीस वेळा म्हटलं तर अतिउत्तम. त्याचबरोबर तुम्ही गणपती स्तोत्र म्हणू शकता. येत नसेल तर श्रवण करा, बसून ध्यान लावून ध्यान लावून श्रवण करा, मंत्र जाप करा. आता बघा, अशी छान विधिवत पूजा केल्यानंतर तुम्हाला आरतीसुद्धा करायची आहे गणपती बाप्पाची. आ तुम्हाला उपाय हा आरतीच्या आधी केला तर चालेल, नंतर केला तरी चालेल, पण मी म्हणेल की तुम्ही उपाय जो आहे पूजा करून झाली, आता आपण उपाय करू आणि उपाय केल्यानंतर मग तुम्ही आरती करा, ठीक आहे. तर तुम्हाला आता काय करायचं, अख्खे तांदूळाचे दाणे घ्यायचे आहेत एकवीस, अख्खे तांदळाचे एकवीस दाणे ते लाल करायचे आहेत, लाल करायचे आहेत, उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपला डावा हात त्याच्यावर ठेवायचा आहे आणि तुम्हाला एकवीस वेळा ओम गण गणपती नमा या मंत्राचा जप करायचा आहे. ओम गण गणपती नमा या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुमची इच्छा सांगायची आहे. नंतर त्यातला एक एक दाणा तुम्ही गणपती बाप्पांवर अर्पण करायचा आहे. अर्पण करताना मंत्र म्हणून तुमची इच्छा सांगून अर्पण करायचा आहे. असं एकवीस वेळा मंत्र म्हणून एकवीस वेळा इच्छा सांगून असे गणते तांदळाचे दाणे गणपती बाप्पाला अर्पण केल्यानंतर मग तुम्ही तुम मनापासून प्रार्थना करायची आहे आणि नंतर मग तुम्ही गणपती बाप्पाची आपली सुख करता दुःख करता आरती करायची आहे. ती आरती झाल्यानंतर आता बघा, तुम्हाला त्या एकवीस तांदळाच्या दाण्यांचं करायचं काय आहे, तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते तांदळाचे दाणे उचलायचे, एका लाल कपड्यामध्ये तुम्ही बांधायचे आहेत आणि ती पुतळी तुम्ही तुमच्या देवघराच्या ड्रॉवरमध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि नंतर जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुम्ही ती जी पुतळी आहे ती विसर्जन करायची आहे. तर असा हा साधा सोपा एकवीस तांदळांचा उपाय आहे, तुम्ही आवर्जून करा. गणपती बाप्पा तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. आणि मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांच्या मना सात प्रदक्षिणा तुम्ही आवर्जून घाला.
बघा, कुठलाही पूजा, कुठलाही उपाय करताना ती श्रद्धेने, अंतःकरणाने, मनाभावापासून तुम्ही किती करता, विश्वास ठेवून किती करता, याला खूप जास्त महत्त्व आहे. आणि आपण मनापासून केलेली सेवा ही बाप्पांपर्यंत नक्की पोहोचते. प्रामाणिकपणे प्रयत्न आणि प्रामाणिकपणे कष्ट केले तर आपल्याला त्याचं फळ हे मिळतच असतं, पण भाग्य साथ देत नाही. त्यासाठी आपल्याला देवाची सेवा आणि उपासनाही करायची असते. आपल्या राशीनुसार कोणता मंत्रजाप करायचा आहे आणि कोणता नैवेद्य दाखवायचा ते बघणार आहोत. स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला. मेष राशीच्या लोकांनी ओम वक्रतुंडाय हुं खजूर तिळगुळाचे लाडू. वृषभ राशीच्या लोकांनी ओम ह्रीम ग्रीम ह्रीम खडीसाखर साखर नारळाचे लाडू. मिथुन राशीच्या लोकांनी ओम श्रीम ग सौभाग्य गणपतये वरवरद सर्वजन मे वाशमानाय स्वाहा मुगाचे लाडू लाल फळं. कर्क राशीच्या लोकांनी ओम एकदंताय हुं मोदक, लोणी आणि खीर. बघा, आता तुम्हाला सांगते की तुम्ही या मंत्राचा जप अकरा वेळा करू शकता, एकवीस वेळा करू शकता किंवा एकशे आठ वेळासुद्धा करू शकता. किंवा तुम्हाला नाहीच यातला कुठला मंत्र म्हणता आला, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः हा मंत्र सगळ्यांना येतो. दिवसभरात जेवढं जमेल तेवढं मंत्रजाप करायचा. आता पुढची रास ओम सिंह, ओम लंबोदराय नमः खजुराचा प्रसाद. कन्या रास ओम गण गणपते नमः. कन्या राशीच्या लोकांना तर ओम गण गणपते नमः हिरवी फळं, मुगाच्या डाळीचे लाडू किंवा मनुका. तूळ रास ओम ह्रीम ग्रीम ह्रीम खडीसाखर लाडू किंवा केळी. वृश्चिक रास ओम वक्रतुंडाय हुं खजूर आणि तिळगुळाचे लाडू. धनुरास हुम ग ग्लो हरिद्रा गणपतये वरवरद दृष्टजन हृदयम स्तंभय स्तंभय स्वाहा मोदक आणि केळीचा प्रसाद. मकर ओम लंबोदराय नमः मोदक, मनुका, तिळाचे लाडू. कुंभरास ओम सर्वेश्वराय नमः गुळाचे लाडू आणि हिरवे फळं. मीन रास ओम सिद्धिविनायकाय नमः बेसनाचे लाडू आणि केळी किंवा बदाम. बघा, कुठलाही आपल्या राशीचा मंत्र येत नसला तर आपल्या राशीनुसार जो नैवेद्य आहे तो तुम्ही दाखवू शकता आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करू शकता. तर हे होते आपल्या राशीनुसार आपले मंत्र आणि राशीनुसार नैवेद्य म्हणजेच प्रसाद कुठला दाखवायचा. आता तुम्ही हे तुमच्या घरी दाखवू शकता, नंतर मंदिरामध्ये जाऊन वाटू शकता किंवा मंदिरामध्ये नेऊन तुम्ही तिथे ठेवूनसुद्धा वाटू शकता.